आताच्या घडीला सर्वात मोठी बातमी, आई बाबांचे मन सुन्न करणारी घटना. बागलाण तालुका हादरला आहे. 65 वर्षांच्या नराधमानं फक्त 9 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार केलाय. आजच्या या दिवशी घडलेला हा मन सुन्न करणारा प्रकार, एका लहानशा चिमुकलीवर पसरलेला क्रौर्याचा काळोख. बागलाण तालुक्यातील एक धक्कादायक घटना. 65 वर्षांचा नामदेव हरी गुंजाळ हा नराधम 9 वर्षांच्या बालिकेला गोड बोलून चॉकलेट देऊन स्वतःच्या घरात घेऊन गेला. बलात्कार केला व घरात आजूबाजूला कोणी नसल्याचा फायदा घेत बालिकेचे कपडे काढले. तिच्या अंगावर हात फिरवत अमानुष कृत्य केलं आणि घरी सांगितले तर जीवे मारून टाकीन अशी थेट धमकी दिली. पीडितेच्या नातेवाईकांच्या तक्रारीनंतर गुन्हा रजिस्टर नंबर 771/2025 दाखल. भारतीय न्यायसंहितेच्या कलम 64(2)(f), 64M, 65(2), 74, 75, 76, 78, 351(2)(3) तसेच पोस्को ॲक्ट कलम 4, 8, 10, 12 प्रमाणे गंभीर गुन्हा नोंद. पोलिसांची धडक कारवाई. सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांनी या नराधम आरोपीला त्वरित जेरबंद केलंय. नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. अत्याचारांच्या वाढत्या घटनांनी बुरुज ढासळत असल्याचं चित्र. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. बागलाण तालुका हादरवून सोडणारी ही घटना, एका निष्पाप मुलीच्या आयुष्यावर उमटलेली खोल जखम. कॅमेरामन विजय भावसार, संपादक विजय धामणे, नाशिक.
आज दिनांक 8/12/2025 रोजी सटाणा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 771/25, भारतीय न्यायसंहिता कलम 64(2), 7, 64(2)(म), 65(2), 74, 75, 76, 78, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील 75 वर्षाचा पुरुष आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय 9 वर्ष हीस आरोपीने 6 महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून तिचा अत्याचार, एक प्रकारे अत्याचार केलेला आहे. सदरची घटना ही आज रोजी उघडकीस आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे. गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी 75 वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे.